सर्पः क्रूरः खलः क्रूरः सर्पात् क्रूरतरो खलः प्रशाम्यत्यौषधी सर्पः दुर्जनं केन शाम्यति. सर्पः क्रूरः खलः क्रूरः सर्पात् क्रूरतरो खलः प्रशाम्यत्यौषधी सर्पः दुर्जनं केन शाम्यति. म्हणजे सर्प क्रूर असतो आणि क्रूर माणूस, स्वभावाने क्रूर असलेला माणूस पण क्रूर असतो, पण सर्पापेक्षा माणूस क्रूर असतो, कारण सर्प औषधांनी शम म्हणजे त्याला आपण शांत करू शकतो, पण माणसाला, क्रूर माणसाला आणि त्याच्या क्रूर स्वभावाला काही औषध नाही. सर्पः क्रूरः खलः क्रूरः सर्पात् क्रूरतरो खलः प्रशाम्यत्यौषधी सर्पः दुर्जनः केन शाम्यति.